नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी offtherecord कार्यक्रमात मनासारखं मनापासून मनःपूर्वक स्वागत करतो. तुषार कपूर जितेंद्रचा मुलगा, राजीव कपूर थेट राज कपूरचा मुलगा आणि पृथ्वीराज कपूर यांचा नातू, सुनील सुनील आनंद देवानंदचा मुलगा, किंवा असे कितीतरी चित्रपट अभिनेते त्या परीक्षित सहानीसारखे, ज्यांचे बाप खूप मोठे होते, ज्यांना फिल्मी बॅकग्राऊंड होतं, पण ते सिनेमात आले, काही दिवस काही सिनेमे त्यांचे आले देखील, पण पुढे ते आणि त्यांचे सिनेमे फ्लॉप ठरले आणि पडद्याआड गेले. मित्रांनो, सिनेमा आणि राजकारण यात फारसा फरक नाही. राजकारणात देखील अनेक घराणी आहेत आणि त्या घराण्यातून ज्यांचे बाप मोठे नेते असतात त्यांचा मुलगा किंवा त्यांची पुढली पिढी यशस्वी होईल असं नाही. अनेकांची मुलं राहुल प्रमोद महाजन किंवा अविनाश वसंतराव नाईक पद्धतीची फ्लॉप होतात. अर्थात काही जेमतेम यशस्वी ठरतात. बाप जे सांगेल त्या पद्धतीनं ते राजकारणात येतात, उतरतात, निवडणुका लढवतात आणि आपलं राजकीय जीवन कसंबसं यशस्वी करतात. अर्थात काही अत्यंत यशस्वी असतात, बापाच्या चार पावलं पुढे जातात. क्षेत्र मग ते कुठलंही असेल, प्रत्येक क्षेत्रात तेच आहे की बाप से बेटा सवई पद्धतीचे मुलं जन्माला आले की मायबाप आपला पुनर्जन्म आपल्या मुलांमध्ये बघत असतात आणि यशस्वी मुलांचे मायबाप त्यांना जिवंतपणीच स्वर्गसुख उपभोगायला भोगायला मिळतं. मित्रांनो, डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे विद्यमान खासदार आणि आता पुन्हा निवडणुकीला उभे आहेत. श्रीकांत कष्टाळू आहेत, बुद्धिमान आहेत, बोलके आहेत, बेरके आहेत. राजकारणाचा त्यांना अभ्यास आहे, त्यांची राजकारणावर पकड आहे, त्यांचा कार्यकर्त्यांचा असा एक संच आहे.
थोडक्यात काय, तर श्रीकांत शिंदे देखील राजकीय वर्तुळात बापसे बेटा सवाई आहेत. म्हणजे श्रीकांत हे एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र नसते तरीही ते राजकारणात आले असते आणि यशस्वी ठरले असते. अर्थात एकनाथ शिंदे यांचं सुपुत्र असणं म्हणजे दुधात साखर म्हणता येईल, पण श्रीकांत हे असे उत्स्फूर्त नेते आहे हे सांगताना मला त्यात मी काही वावगं करतोय किंवा खोटं सांगतो असं अजिबात नाही. आणि त्याच श्रीकांत शिंदे यांना जेव्हा शिवसेनेच्या महिला नेता, उबाठा शिवसेनेच्या महिला नेत्या प्रियंका चतुर्वेदी खालच्या पातळीवर येऊन बोलतात, श्रीकांत शिंदे यांच्या कपाळावर मेरा बाप गद्दार है या पद्धतीची खालच्या पातळीवर येऊन टीका करतात, तेव्हा मन अस्वस्थ होतं. आणि तुम्हाला तर मी नेहमीच सांगतो की जेव्हा केव्हा आपण एखाद्याकडे टीकेच्या भूमिकेतून एक बोट करतो तेव्हा उरलेली तीन बोटं तुमची स्वतःकडे असतात. म्हणजे मी जेव्हा केव्हा त्या जुहू चौपाटीवर फिरायला जातो तेव्हा त्या जुहू चौपाटीवर याच प्रियंका चतुर्वेदी यांचे वडील, आई, बहिणी सगळे वॉक घेत असतात, तिथल्या छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग पण घेतात. मित्रांनो, ज्या पद्धतीनं शीतल म्हात्रे यांनी दावोस संबंधी त्या प्रियंका चतुर्वेदी यांच्यावर टीका केली आहे, ते जर सत्य असेल, ते जर वास्तव असेल तर याच प्रियंका चतुर्वेदी यांच्या आई, वडील आणि बहिणींच्या कपाळावर आपण काय लिहायला हवं? थोडक्यात काय, तर डॉक्टर श्रीकांत यांच्याकडे प्रियंका यांनी या पद्धतीची भाषा वापरताना, त्यांचा अपमान करताना, खालच्या पातळीवर टीका करताना उरलेली तीन बोटं आपल्याकडे आहेत त्याचा देखील त्यांनी विचार करायला पाहिजे. आणि नेमकं तेच घडलं. प्रियांका एक बोलल्या, पण त्यांच्यावर याच श्रीकांत शिंदे यांच्या बाजूनं लढणाऱ्या नेत्यांनी, शीतल म्हात्रेसारख्या पद्धतीच्या महिला नेत्यांनी जी टीका केली ती अतिभयानक होती. त्याचं वास्तव महाविदारक आहे. किंवा एखादी महिला नेता महत्त्वाकांक्षेपोटी काय करू शकते, कुठल्या पातळीला जाऊ शकते, जर शीतल म्हात्रे सांगतात ते सत्य असेल तर मला असं वाटतं की माझं हे वाक्य अजिबात खोटं ठरू नये. एकाच वेळी तबला आणि डग्ग्यावर हात ठेवणाऱ्या, थाप मारणाऱ्या प्रियंका चतुर्वेदी यांनी तीन बोटं स्वतःकडे असताना गद्दारीचा कलंक आपल्या स्वतःकडे असताना त्यांनी वरून त्या श्रीकांत शिंदे यांच्या बापाला किंवा त्यांना स्वतःला गद्दार ठरवणं हे योग्य नाही. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की प्रियंका चतुर्वेदी या दिवसामध्ये राज्यसभेच्या खासदार आहेत आणि त्यांची मुदत लवकर संपते आहे, त्यामुळे त्यांना पुन्हा खासदार व्हायचं आहे. त्यांची राजकीय महत्त्वाकांक्षा असुरी आहे आणि दिल्लीत जाण्यासाठी त्या मनापासून प्रयत्न करतायत, खूप प्रयत्न करतायत आणि पुढल्या वेळी म्हणजे ही मुदत संपल्यानंतर पुन्हा एकवार उबाठा शिवसेनेच्या भरवशावर राज्यसभेत जाणं त्यांना शक्य नाही हे लक्षात आल्यामुळे एक थाप इकडे उबाठा सेनेवर किंवा त्या आदित्य ठाकरेवर ठाकरेंवर मारत असताना दुसरी थाप त्यांनी थेट एकनाथ शिंदे यांच्यावर देखील मारण्याचा मोठा प्रयत्न केला. म्हणजे रवींद्र वायकर यांना जिथे उमेदवारी दिलेली आहे त्याऐवजी मला उमेदवारी द्या हा त्यांचा प्रयत्न होता असं मला सांगण्यात आलं आहे. म्हणजे त्या एकनाथ शिंदे यांच्याकडे आग्रह धरून होत्या की रवींद्र वायकर यांच्याऐवजी मला उमेदवारी मिळावी आणि मला लोकसभेत जाण्यासाठी तुमचं सहकार्य हवं. परंतु एकनाथ शिंदे यांनी फार पूर्वीपासून रवींद्र वायकर यांना शब्द दिला होता आणि Eknath is the man of word. एकदा त्यांनी शब्द दिला की मग ते प्रसंगी स्वतःच्या जानकी बाजी लावतील किंवा कुठलंही नुकसान किंवा कुठलाही फायदा नुकसानाचा विचार न करता ते आपला दिलेला शब्द पाळतात. त्यांनी शब्द पाळला आणि थेट त्या रवींद्र वायकर यांना उमेदवारी देऊन प्रियंका चतुर्वेदी यांना नकार कळविला, असमर्थता दर्शवली आणि तेथेच मला असं वाटतं प्रियंका चतुर्वेदी मनापासून चिडल्या, मनातून चिडल्या आणि वडिलांनी आपला शब्द पाळावा त्यासाठी माझी अशी माहिती आहे की श्रीकांत शिंदे आपल्या बापाकडे आग्रह धरून होते आणि नेमका त्याचाच राग प्रियंका यांना आला असावा आणि त्यातून त्या फ्रस्ट्रेशनमधून त्यांनी ही या पद्धतीची भाषा वापरली. मेरा बाप गद्दार है या पद्धतीची श्रीकांत यांच्या बाबतीमध्ये त्या संजय दीना पाटील यांच्या प्रचारसभेत भाषा वापरली. त्यामुळे नुकसान नेमकं उबाठा सेनेचं झालं, संजय दीना पाटील यांचं झालं. मतदार नाराज झाले. राज्यातल्या जनतेला मग ते भलेही एकनाथ शिंदे यांच्या बाजूचे नसतील, त्यांच्या विचारांचे नसतील, त्यांच्या गटातले नसतील, पण त्या साऱ्याच मराठी मंडळींना या अमराठी स्त्रीनं ज्या पद्धतीनं घाणेरडी टीका केली त्याचं वाईट वाटलं. सहानुभूती त्यातून नक्कीच डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे किंवा एकनाथ शिंदे यांना मिळाली, महायुतीला सहानुभूती मिळाली आणि नुकसान या बाईनं त्या उबाठा सेनेचं केलं. त्यातून आता ठरलं आहे की शक्यतो प्रियंका चतुर्वेदी यांना कुठेही जाहीर भाषणासाठी पाठवायचं नाही, कारण त्या उगाचच काहीतरी बोलतील आणि गोंधळ निर्माण करून पक्षाचं मोठं नुकसान करतील. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर किंवा त्यांच्या बापावर गद्दारीचा शिक्का मारण्याचा घाणेरडा प्रयत्न ज्या प्रियांका चतुर्वेदी यांनी केला आहे, त्या सध्या ज्या उबाठा शिवसेनेत आहेत त्या शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांचा मला असं वाटतं कदाचित अभ्यास नसावा. कारण गद्दारी आणि उद्धव ठाकरे म्हणजे भाजपापासून, त्यांच्या वडिलांपासून तर ज्यांनी शिवसेना घडवली वाढवली त्या नेत्यांपर्यंत अनेकांशी वेळोवेळी गद्दारी करणाऱ्या, त्यांना तोंडघशी पाडणाऱ्या, हाकलून लावणाऱ्या, धोका देणाऱ्या उद्धव ठाकरेंना वास्तविक त्यांनी हिंमत ठेवून डिवचण्याऐवजी, चिडवण्याऐवजी हा असा चुकीचा प्रयत्न केला. नक्कीच त्यांची ही टीका शिंदे पुत पिता पुत्रांच्या जिव्हारी लागलेली आहे. आयुष्याच्या अखेरपर्यंत त्यांच्या ही केलेली टीका नक्की लक्षात राहणारी आहे आणि दोघंही बाप बेटे प्रियंका चतुर्वेदी यांना राजकीय जीवनातून सहजासहजी सोडतील असं वाटत नाही. मित्रांनो, ज्या दिवशी प्रियांका यांनी श्रीकांत शिंदे यांच्यावर या पद्धतीची टीका केली. त्या दिवशी नेमका मी शिंदे यांच्या लोकसभा मतदारसंघात फेरफटका मारत होतो. हे वृत्त, ही टीका तिथे वाऱ्यासारखी पसरली आणि वैशाली दरेकर अस्वस्थ झाल्या, कारण या टीकेमुळे वैशाली दरेकरांच्या ते लक्षात आलं की नुकसान आपलं होणार आहे. कारण अगदी थेट विरोधकांची देखील सहानुभूती डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना मिळाली आहे आणि म्हणूनच ते घडलं आहे. उद्धव ठाकरे यांनी आदेश काढले आहेत की प्रियंका यांची वायफळ बडबड उगाचच लोकांना ऐकवीत बसण्यापेक्षा, नुकसान करवून घेण्यापेक्षा त्यांना कुठल्याही स्टेजवर उभं करणं चुकीचं ठरेल आणि ते त्यांनी थांबवलं आहे. अर्थात प्रियंका यांनी या पद्धतीचा आगाऊपणा, या पद्धतीचं बेताल वक्तव्य आणि आपल्या राजकीय चंचल वृत्तीला आळा घालण्याचं काम त्यांनी करायला हवं आणि या बेलगाम वृत्तीला देखील त्यांनी नक्कीच आळा घालायला हवा. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.